पावसाळ्यात रोज रोज भाजीला काय बनवायचं आणि त्यातली त्यात मुलांचा डबा, ऑफिसचा डबा असतो आणि भाज्या आता महाग, सध्या तरी महाग झालेल्या आहेत. मग अशा वेळेस काय करायचं तर मस्त असा मारवाडी बेत केलाय मी इथं कढी पकोडा. आणि हा ना अस्सल महाराष्ट्रीयन सुद्धा आहे. आपण आपल्या जी महाराष्ट्रीयन पद्धत आहे ना यामध्ये थोडीशी ही पातळसर असते, पण मारवाडी पद्धत जर म्हणाल ना तर थोडीशी घट्टसर असते. घट्टसर जर असली ना तर चपाती भाजीसोबत छान लागते आणि पातळसर म्हटलं ना तर भातासोबत किंवा प्यायला सुद्धा छान लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे.
आता यामध्ये ना बारीक चिरलेला कढीपत्ता घालते, सुगंध छान येतो.
तर आज करणार आहे मी अगदी ट्रेडिशनल पद्धतीने मारवाडी कढी.
यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
या मारवाडीला कढीला आहे ना जो तडका दिलाय ना या तडक्यामुळे ना याची चव अगदी सुंदर लागते.
आणि गरमागरम तडका घालायचा यावर मस्त असा तडका बसतो.
कसं केले रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी नाही तर खलबत्ता घेतला, यामध्ये ना पाच सहा मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि त्या थोड्याशा कापून घेतल्यात, म्हणजे काय होतं खलबत्त्यामध्ये कुटायला बऱ्या पडतात. आता इथं ना एक चमचा ओवा घेतला आणि हातावर असा थोडासा क्रश करून घालायचा. नाही घातला असा घातला ना तरी चालतो, पण असा आहे ना सुगंध खूप छान उतारतो. आता याची ना आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. अगदीच बारीकसर सुद्धा करू नका आणि अगदीच जाडसर सुद्धा ठेवू नका. थोडंसं दाताखाली आलं ना तर त्याची चव छान लागते. हे बघा अगदी बारीक रस, म्हणजे अगदी बारीकसर नाही आणि थोडंसं भरडं ठेवलेले. आणि यामध्ये आपण ओवा घातलाय ना, या ओव्याने ना वास खूप छान येतो या वाटणाला. आता हा बाउल साईडला ठेवते आणि इथं एक बाउल घेतलाय, यामध्ये ना एक वाटी आहे ना बेसन घेतलेलं आहे. आता तुम्हाला कितपत हवे असतील म्हणजे भजी भज्याचं प्रमाण कितपत हवं असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी एक वाटी घेतलेले पूर्ण घालून घेणार आहे. आता यातलं ना मी दोन चमचे साईडला काढणार आहे फक्त. ते बघा अगदी जास्त सुद्धा नाही काढलेलं. आणि जो आपण भरडा केला होता तो घालून घ्यायचा आहे. यातला बघा एक ते दीड चमचा आहे ना भरडा मी साईडला ठेवलेला आहे. आता यामध्ये ना बारीक चिरलेला कढीपत्ता घालते, सुगंध छान येतो. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, हळद घालूया पाव चमचा, थोडंसं जिरं घालूया. इथं ना बघा मी वाळलेला पुदिना घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. भज्यामध्ये ना सुगंध खूप छान येतो यांनी. आता इथं ना एक चमचा क्रश केलेले धणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घालूया. आता हे सुके जिन्नस आहेत ना मी हातानेच मिक्स करून घेणार आहे.
तर बघू तुम्ही बघू शकता यामध्ये मी सोडा घातलेला नाहीये, आपण बिना सोड्याचीच करणार आहे. आता इथं ना थोडं थोडं पाणी घालून याचा भज्यासारखं पीठ मळून घ्यायचंय. म्हणजे काय आपल्याला याची भजीच करायची आहे. आणि थोडंसं बघा अगदी सैलसर सुद्धा नाही आणि अगदी जास्त घट्टसर सुद्धा नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी असते ना भज्याची सेम अगदी तशीच ठेवलेली आहे. फक्त मिर्च मसाले जर व्यवस्थित घेत टाकले ना तर पदार्थाला ना चव छान लागते. तर हे यामध्ये ना मी घालणार आहे इथं दोन चमचे, इथं एक चमचा आहे ना तेल घातलेले. तर हे थोडंसं आहे ना गरम तेल घेतलेलं आहे मी आणि हे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. असं गरम तेल घातलं ना भज्यांमध्ये तर मी अगोदर सुद्धा आहे ना बघा कुरकुरीत कांदा भजी आहे ना सोडा पाणी न घालता सुद्धा दाखवलेत आणि त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. खूप छान आहे ना कमी तेलकट ही भजी होतात आणि यामध्ये आपण इनो सोडा अजिबात वापरलेला नाहीये. बघा थोडासा जरी आहे ना सोडा किंवा इनो जास्त झाला ना तर काय होतं भजा भज्यांचा जो कलर आहे ना तो लालसर येतो. अगदी बाहेर जशी पिवळसर भजी मिळतात ना तशी मिळत नाहीत. तर त्यासाठी ना इथं मी इनो सोडा काहीच घातलेला नाहीये. आता ही भजी आहे ना रेडी झाले, पीठ आपण फ्राय करायची करून घेऊया. तेल ठेवलंय मी गरम करायला, यावरती ना आपल्याला ही भजी घालून घ्यायची. आता तुम्ही यामध्ये ना कांदा सुद्धा घालू शकता, पण मी कांदा नाही घातलेला. आपल्याला जी आपण कढीमध्ये जी भजी घालतो ना तर त्यामध्ये बघा कांदा घालत नाहीत. आणि ही करते ना मी कढी, तर ही मला माझ्या मारवाडी जी मैत्रीण होती ना तिने सांगितलेली की आमच्याकडे अशी कढी करतात. आणि जी आपल्या सातारी साईडची जी कढी असते ना आणि भजी त्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, पण तिला आहे ना माझ्या साईडची कढी आणि वडीची टेस्ट आवडली आणि मला तिच्या साईडची आवडली, म्हणून तीच टेस्ट आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा तेलावर आहे ना भजी टाकली ना की अगदीच लगेच वरती नाहीत आलेली आणि ही भजी आहेत ना छान अशी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायची. याला आहे ना सोडा ना घालताय ना आतून जाळी सुद्धा खूप छान पडते. ती जाळी कशी पडली आहे ना ती सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला पुढं. ते बघा भजी आहेत ना छान भाजलेली आहेत आणि कलर बघू शकताय याचा अगदी लालसर कलर आलेला नाहीये. आणि भजी तळून झालेत, आपण काढून घेऊया. खूप सुंदर झालेत भजी.
ते बघा भजी आहेत ना इथं तळून घेतलेली आहेत आणि बघू शकता कलर खूप छान येतो या भज्यांना. आपण ही भजी आहेत ना गरमच आहेत अजून, तोडून बघूया. ते बघा जाळी येत ना याला, या भज्याला खूप छान अशी सुटती आणि अगदी क्रिस्पी झालेली आहे ही भजी. हे बघा अगदीच आपण सोडा न घालताय ना अगदी कडक झालेली नाहीयेत. आणि ही भजी आहेत ना आपण साईडला ठेवूया. आणि मारवाडी कढी कशी करायची ना त्यासाठी काय साहित्य घेतले मी ते दाखवते. आता जे आपण भज्याचं बॅटर केलं होतं ना तोच घेतलाय मी बाऊल. इथं ना मी दही घरीच लावते आणि बघा दही आहे ना अगदी घट्ट सरस हे दही लागलं जातं घरी आणि आपल्याला ना यामध्ये दही काढून घ्यायचं. आता तुम्हाला कितपत दही करताना आहे ना दही जास्त आंबटसर सुद्धा नसावं याची काळजी घ्या. ते बघा मी तीन ते चार चमचे इथं दही काढून घेतले. यामध्ये ना पाणी घालणार आहे आणि हे चांगलं असं हाताने आहे ना किंवा चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. आणि जे बघा आपलं मिश्रण राहिलं होतं ना ते सुद्धा असं वाया जात नाही, फक्त आहे ना चांगलं असं घोटून घ्यायचं. जर तुम्ही रवीने सुद्धा घोटून घेऊ शकता. आता अर्धा तांब्या इथं मी पाणी घातलेले, पण बघा यामध्ये जर तुम्हाला जास्त अशा गुठळ्या वाटत असतील तर तुम्ही इथं ना रवीनं सुद्धा घोटून घेऊ शकता. पण मला आहे ना यामध्ये जास्त गुठळ्या वाटत नाहीये म्हणून मी घोटून घेणार नाहीये, तर असं चमच्याने आहे ना असं हलवून घेणार आहे जेणेकरून ज्या गुठळ्या असतील ना त्या मोडल्या जातील. ते बघा अगदी पातळसर झाले. आता ह्यामध्ये ना कढी फुटू नये ना त्यासाठी नाही तर मी बेसन घेतले ते घालून घेणार आहे. तर हे दोन चमचे आपण सुरुवातीला बेसन ठेवलं होतं तेच यामध्ये घालायचे. आता यामध्ये ना मी घालणार आहे आपण जे वाटण ठेवलं होतं सुरुवातीला ते सुद्धा यामध्येच घालून घेणार आहे. आणि हे चांगलं आहे ना असं मिक्स करून घ्यायचंय. या गुठळ्यात ना त्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि याच्या गुठळ्या काढून घेऊया. तर बघा याच्या गुठळ्यात ना व्यवस्थित मोडून घेतल्यात. आता यामध्ये ना हळद घालून घेते आणि हळद चांगली यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता याला द्यायची आपल्याला फोडणी. आता इथे एक कढई मी गरम करायला ठेवली आहे आणि ह्यामध्ये ना तेल घातलंय, तर तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचंय. आता तेल आपण चेक करूया, तर तेल हलकंसं गरम झालंय. यामध्ये ना अगदी थोड्याशे ना मेथीचे दाणे घालायचे, अगदी थोडेसे, पण मेथीच्या दाण्याने ना चव खरंच खूप छान लागते. आणि यामध्येच आलं लसूण पेस्ट घालायची आहे एक चमचा. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी लगेच वाढवायची नाहीये. यामध्ये थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचंय आणि आपली कढी घालायची.
आता याला आहे ना एकसारखं आहे ना हलवत राहायचंय, मध्ये आधी हलवायचं, थांबायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं कढी फुटू शकते. पण कढीमध्ये जर तुम्ही बेसन घातलं ना तर कढी तुमची अजिबात फुटणार नाही, इतकी छान होती. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया, एक चमचाभर साखर घालते आणि थोडीशी आंबट तिखट ही अशी कढीची चव लागते, जी मारवाडी टाईपची कढी असते ती. आणि याला सतत आता ढवळत राहायचंय. मिश्रण आता जरी तुम्हाला पातळसर वाटत असेल ना तर तुम्हाला जसं पातळ घट्टसर हवी असेल कढी, आणि कढी बघा आपली महाराष्ट्रीयन कढी असती ती थोडीशी पातळ असती, पण जी मारवाडी कढी असती ना ती थोडीशी घट्टसर असती. पण जी पातळसर कढी प्यायला मजा आहे ना ती मारवाडी कढी प्यायला मजा नाहीये, ती भाताबरोबर चपातीसोबत छान लागते. कढी आहे ना छान अशी कडली आहे, ही एका दुसऱ्या गॅसवर आहे ना ठेवून घेणार आहे आणि याला द्यायचा आपल्याला तडका. आता इथं ना एक तडका पॅन ठेवला, यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर बघा मगाशी ना एक चमचा आणि आत्ता एक चमचा, फक्त टोटल दोन चमचे तेल वापरायचे आपल्याला, जास्त तेल सुद्धा वापरायचं नाहीये. आता तेल चांगलं गरम झालं, यामध्ये ना राई घालूया, म्हणजे मोहरी घालायची, जिरं घालूया, कढीपत्ता घालूया, यामध्येच एक बेडगी मिरची घालते आणि गॅस बंद करायचा या स्टेजवर. आता यामध्ये घालूया लाल तिखट, हे चांगलं मिक्स करायचंय. आता गरमागरम तडका घालायचा यावर, मस्त असा तडका बसतो. तर गॅस बंद केलाय आणि बघू शकताय अगदीच दाटसर झाली, एकदम पातळसर सुद्धा झालेली नाहीये. यावर आहे ना कोथिंबीर घालूया आणि आपली कढी तयार आहे सर्व करण्यासाठी. कढीचा ना सुगंध खरंच खूप छान सुटलाय, खरंच खूप छान झाली आहे. आणि ही कढी ना आपण आता सर्व करून घेऊया. ते बघा मारवाडी अस्सल मारवाडी चवीचा पकोडा कढी किंवा कढी पकोडा तयार आहे. एकदा या पद्धतीने आस्वाद घ्यास तुम्ही, खरंच खूप छान चटपटीत अशी ही चव लागते. ही कढी आहे ना प्यायला सुद्धा खूप छान लागते. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि आहे ना यातला पकोडा जर म्हणाल ना तर जी भजी आपण केली आहेत ना तर ती भजी आहे ना तुम्ही डायरेक्ट खाताना सुद्धा यामध्ये सर्व करू शकता. तर आता मी मुलांना खाण्यासाठीच देणार आहे, त्यासाठी यामध्ये अगोदरच गरम कढीमध्येच पकोडा घालून घेतलाय आणि मुलं सुद्धा याचा आस्वाद घेणार आहे. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.